नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्याबाबत आदेश निर्गमित करण्यात आलेला असून विकल्प भरण्याची अंतिम दिनांक त्यामध्ये दिलेली आहे. तर अशा प्रकारे याची माहिती आपणास या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला कोणतीही कसर करू नका. अशा प्रकारे या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ खालील जे लाल कलरमध्ये सबस्क्राईब दिसत आहे त्यावर क्लिक करून समोरच्या बेलवर क्लिक करा. तर चला, कशा प्रकारे आहे आदेश आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, सातवा वेतन आयोगासंबंधी हा आदेश निर्गमित करण्यात आलेला असून विकल्पाचा अंतिम दिनांक किती आहे याची सुद्धा माहिती या आदेशामध्ये दिलेली आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्टमधील कलम दोनशे अठ्ठेचाळीसच्या परंतुकानुसार अनुदेय असलेल्या अधिकारानुसार तसेच उपलब्ध अन्य अधिकाराचा वापर करून शासन असे आदेश देत आहे की संदर्भ क्रमांक दोन अन्वये अधिसूचित केलेले महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वेतन नियम दोन हजार एकोणीसमधील वेतन निश्चितीचे नियम व संदर्भ क्रमांक तीन अन्वये अधिसूचित केलेल्या महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वेतन नियम दोन हजार एकोणीसमधील सुधारित वेतन संरचना व वेतन निश्चितीचे नियम तसेच संदर्भ क्रमांक चार अन्वये वेतन निश्चिती व थकबाकी अदा करण्यासंदर्भात निर्गमित करण्यात आलेल्या सूचना सोबतच्या जोडपत्रातील जिल्हा परिषदांमधील कर्मचाऱ्यांना योग्य त्या फेरफारासह लागू करण्यात येत आहेत असे नमूद आहे. दुसरा मुद्दा बघा, सुधारित वेतन संरचनेत वेतन निश्चिती करण्यासाठी आवश्यक तो विकल्प हे आदेश निर्गमित झाल्याच्या दोन महिन्याच्या आत देण्यात यावा. एकदा दिलेला विकल्प हा अंतिम राहील. त्याचबरोबर या आदेशान्वये लागू करण्यात आलेल्या सुधारित वेतन संरचनेमुळे होणारा अतिरिक्त खर्च जिल्हा परिषद सेवेतील वर्ग तीन व वर्ग चारच्या कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते ज्या लेखाशीर्षाखाली खर्ची घालण्यात येतो त्याच लेखाशीर्षाखाली खर्ची घालण्यात यावा व ते मंजूर अनुदानातून भागवण्यात यावा. त्यानंतर सदरचा शासन निर्णय वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक एकोणऐंशी दोन हजार एकोणीस सेवा नऊ दिनांक सहा तीन दोन हजार एकोणीस अन्वये दिलेल्या सहमतीने निर्गमित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर अतिशय महत्त्वाचा मुद्दा बघा, दिनांक एक एक दोन हजार सोळा पूर्वीचे व दिनांक एक एक दोन हजार सोळा नंतरचे सेवानिवृत्ती वेतनधारक कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना लागू राहणार आहे. तर अशा प्रकारचा हा आदेश निर्गमित करण्यात आलेला आहे. विकल्पाचा अंतिम दिनांक बघा, या ठिकाणी बघा सहा मार्च दोन हजार एकोणीसचा हा शासन निर्णय आहे. आणि या ठिकाणी दुसरा मुद्दा जो आहे बघा, सुधारित वेतन संरचनेत वेतन निश्चिती करण्यासाठी आवश्यक तो विकल्प हे आदेश निर्गमित झाल्याच्या दोन महिन्याच्या आत देण्यात यावा. एकदा दिलेला विकल्प हा अंतिम राहणार आहे. म्हणजेच सहा मे दोन हजार एकोणीस हा विकल्प भरण्याचा अंतिम दिनांक असणार आहे. तर याविषयी अशा प्रकारचं हे परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. बावीस मार्च दोन हजार एकोणीसला हे परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. ही माहिती जर आपणास उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.